आमच्याकडे वेळामुशीची कोप अशी करतात, कोपीला इकडून इकडून उसं लावतात, त्याला शाल लावतात वर त्या साईडला आणि नारळ वटीचं आणि अशा चिखलाच्या लक्ष्म्या बनवतात, त्याला हळदी कुंकू लावतात, हे वटीचं ठेवायचं समोर. आता हे दोघं ना चर शिपतात, ते चर शिपतात, ते त्या वाटीमध्ये ना आंबील असतं, एका वाटीमध्ये पाणी असतं आणि असे होलगे होलगे सालन पलगे म्हणून आपल्या कोपीच्या समोर शेतामध्ये पूर्ण पिकावर असं शिंपडतात ते. आणि असं शिंपडत शिंपडत पूर्ण असं समोर येतात कोपीच्या. कोपीच्या समोर आल्यानंतर ते वाटीतलं चर शिपाय दिलेलं असतं ना, ते लक्ष्मीच्या समोर असं टाकतात. आणि टाकल्यानंतर मग आपल्या घरातल्या बायका ते चर शिपत आले की मग ते रोडगा, रोडगा म्हणजे भाकरी आणि त्याच्यावर भजी अशी त्यांच्या पाठीवर ठेवायची असते. आणि ते ज्याच्या पाठीवर ठेवली ना ते रोडगा आणि भाकर त्यांनीच खायची ती, अशी पद्धत आहे इकडं. आणि नंतर हे दोघं पाया पडून वापस आले ना, आपण घरून आणलेलं सगळं सामान असं कोपीमध्ये ठेवायचं असतं समोर. आणि हे सगळं वटी भरलेलं हे सगळं असं दिवे पाजळतात. आणि नंतर बसली पंगत, तिळाची पोळी, खीर, बाजरीची भाकर, आपली साधी भाकर म्हणजे त्याला रोडगा म्हणतात, आणि भजी आणि आंबील, अशी मस्त पंगत बसते जेवायला आमच्या इकडे. तुमच्या इकडे जेवतात का ते सांगा. आणि ही सगळ्यात महत्त्वाची येळामोशाला भजी आणि आंबील असते, खूप टेस्टी लागते हे आंबील. कुणाकुणाला आवडते ते पण सांगा. आमची तर पंगत बसली, तुमची बसली का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तिळाच्या पोळीवर ना अशी तुपाची धार आणि हे बाजरीची भाकरी कुणाला आवडते नक्की सांगा.